उमगाव, खळणेकरवाडी, नागवे, गुडवळे, जांबरे परिसरात राजा टस्कर हत्तीचा वावर, ऊस आणि भात पिकांची नासधूस, शेतकऱ्यांना आर्थिक फटका. वन विभागाकडून जनजागृती मोहीम आणि सतत गस्त सुरू.
चंदगड तालुक्यातील उमगाव, खळणेकरवाडी, नागवे, गुडवळे आणि जांबरे या गावांमध्ये दोडामार्ग वनक्षेत्रातून आलेल्या राजा टस्कर हत्तीच्या वावरामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या हत्तीमुळे ऊस आणि भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकरी आर्थिकदृष्ट्या अडचणीत आले आहेत. हा हत्ती प्रामुख्याने रात्रीच्या वेळी शिवारात शिरून ऊस आणि धान पिकांची नासधूस करत आहे. सध्या सुगीचा हंगाम सुरू असल्याने अनेक शेतकरी शिवारात कार्यरत आहेत, त्यामुळे अपघाताची शक्यता वाढली आहे. त्यामुळे नागरिकात भीतीचे सावट पसरले असून रात्रभर गावे जागी आहेत. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी चंदगड वन परिमंडळाने गावागावात जनजागृती मोहीम सुरू केली आहे. वनक्षेत्रपाल पी आर गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कृष्णा डेळेकर तसेच वनरक्षक आकाश मानवतकर चंदगड, मौला मुबारक संदी उमगाव, सागर कोळी जांबरे आणि सादिया तांबोळी सुळे यांनी नागरिकांशी संवाद साधला. या पथकाने ग्रामस्थांना रात्रीच्या वेळी शिवारात जाणे टाळावे, एकटे फिरू नये, तसेच टॉर्च, ढोल, ताशा किंवा फटाक्यांचा वापर करून हत्तीला दूर ठेवावे अशा सूचना दिल्या. यासोबतच वन्य प्राणी संरक्षण या विषयावर माहिती देत भीती न बाळगता सावधानतेने वागण्याचे आवाहन करण्यात आले. तथापि राजा टस्कर चा वावर अत्यंत अनिश्चित असल्याने वन विभागातील अधिकारी व कर्मचारी हवालदिल झाले आहेत. पथकाने दिवस रात्र गस्त सुरू ठेवली असून हत्तीच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी विशेष यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. वन विभागाच्या प्रयत्नानंतरही हत्तीच्या हालचालीवर पूर्ण नियंत्रण येत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी वाढत आहे. पिके वाचवायची पण जीव धोक्यात नको अशी स्थिती निर्माण झाली असून सध्या शेतकरी आणि वन अधिकारी दोघेही तणावाखाली काम करत आहेत. राजा टस्करला सुरक्षितपणे जंगलात परत पाठवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.